बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मुख्य मागणीसह इतर अन्य मागण्यांसाठी Republican Party of India Gavai गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा रिपाईचे केंद्रीय सदस्य आणि महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त भगवान ढगे यांच्या नेतृत्वाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या नावे नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनावर जिल्हा उपाध्यक्ष पुंडलिक कांबळे, सरचिटणीस अशोक कांबळे, जिल्हा सचिव सुनील गोडबोले, महानगराध्यक्ष भीमराव खाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Bhagwan Dhage Republican Party of इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मला महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब यांना भेटून आमच्या शिष्टमंडळानं निवेदन दिलं. त्यात आमची प्रमुख अशी मागणी आहे की या देशातील जे धार्मिक स्थळं आहेत, मग ते मंदिर असेल, मस्जिद असेल, त्याचप्रमाणे चर्च असेल, तर देशातील जे जे ज्या ज्या धर्माचे जे धर्मगुरू आहेत त्या त्या त्यांच्या धर्मातल्या त्यांच्या त्या प्रा प्रार्थनास्थळं त्यांच्या ताब्यात आहेत. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की गेली कित्येक वर्ष त्या आमच्या बुद्धगया येथील महाबोधी विहारामध्ये बौद्धांना त्या ठिकाणी स्थान नाही, ती बौद्धांच्या ताब्यात असावी अशा पद्धतीनं आम्ही निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि जो महाबोधी विहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास आहे तो रद्द करावा किंवा त्यामध्ये दुरुस्ती करून हे जे विहार आहे बुद्धगयाचं महाबोधी महाविहार हे संपूर्णरित्या त्याचं व्यवस्थापन, प्रबंधन आणि सगळी जे आहे ते सगळं बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, बौद्धांच्या धम्मगुरूच्या ताब्यात देणं देण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आमच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये या ठिकाणी गुणवत्तेच्या आधारावर नांदेडला स्वतंत्ररित्या महसूल कार्यालय निर्माण झालं पाहिजे. नांदेड तहसीलचे जे विभाजन करून नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर अशी दोन तहसील कार्यालये निर्माण करावीत. महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत त्यांनी जे घोषणा केली होती त्याप्रमाणे प्रतिमहा दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावं. आणि या योजनेमुळं जे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे जे पैसे थकीत झालेले आहेत या लाडक्या बहिणीमुळं, ते थकीत पैसे जे आहेत ते लाभार्थ्यांना त्वरित देण्यात यावेत अशा पद्धतीची देखील आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे की जे समाजभूषण पुरस्कार्थी आहेत आणि अण्णाभाऊ साठे पुरस पुरस्कार्थी, तर त्यांना जे विशेष कार्यकारी अधिकारी आहे, गेली सहा महिने प्रस्ताव दाखल करून देखील ते केवळ मागासवर्गीय आहेत म्हणून, बौद्ध आहेत म्हणून, मातंग समाजाचे आहेत म्हणून त्यांना विशेष कार्यकारी अधिकाऱ्यावर पदावर त्यांच्या नियुक्त्या करण्यात येत नाहीत, त्या त्वरित कराव्यात अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मागणी आहे.
मागणी मान्य झाल्यानंतर पुढील भूमिका?
मग आम्ही प पंधरा तारखेला धरणे आंदोलन ठेवलेलं आहे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि त्यानंतर देखील आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे आर पी आयच्या वतीनं लोकशाही मार्गाने करू अशा पद्धतीचं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.